विकसित भारत संकल्प रथ यात्रा आज पिंपळगावमध्ये दाखल. भारत सरकारच्या ग्रामविकास मंत्रालयाच्या अंतर्गत विकसित भारत संकल्प यात्रा सुरू आहे. या अंतर्गत वेगवेगळ्या राज्यामध्ये भारत सरकारची रथयात्रा सुरू असून ही रथयात्रा आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस ला समुद्रपूर तालुक्यातील पिंपळगाव येथे दाखल झाली असून यामध्ये गावातील लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. सर्वात प्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव येथील विद्यार्थ्यांनी आम्ही शेतकरी या नृत्यावर नृत्य करून संकल्प रथ यात्रेचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मान्यवराचे स्वागत पिंपळगाव ग्रामपंचायतचे सरपंच किसनाजी शेंडे व ग्रामसेवक किशोर जाधव साहेब, संदेश रामटेके साहेब, कृषी सहाय्यक अरगडे साहेब, डॉक्टर आडे साहेब, भारती मनू तेलरांधे सर, एबीएस न्यूजचे प्रतिनिधी यादवजी राऊत धोटे साहेब, आरोग्य विभाग कोरा व संपूर्ण स्टाफ यांच्या हस्ते मान्यवराचे स्वागत करण्यात आले. मान्यवरांनी भारत सरकारच्या ग्रामविकास मंत्रालयाच्या अंतर्गत विकसित भारत संकल्प या कार्यक्रमाअंतर्गत लोकांना झालेल्या कामाविषयी माहिती देण्यात आली. यात प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री उज्ज्वल योजना, विकसित क्रेडिट कार्ड, प्रधानमंत्री पोषण योजना, हर घर जल जल जीवन मिशन योजना, जनधन योजना, अटल पेन्शन योजना या प्रकारच्या उपस्थितांनी योजनाबद्दल माहिती देण्यात आली व ड्रोनच्या साहाय्याने फवारणी कशी करता येईल हे सुद्धा सर्व शेतकऱ्यांना दाखवून दिले व विकसित संकल्प योजनेच्या माध्यमातून लोकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत असून जनता खूप मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होत आहे. यावेळी मंगेश कुठे, महेंद्र कुबडे, घनश्याम कराळे, विठ्ठलराव देवतळे, बचत गटाच्या गीताबाई फुलकर, साधना नंदकटे, पोलीस पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी योगेश चापले तसेच गावातील असंख्य लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. त्यानंतर भजनाच्या माध्यमातून कार्यक्रमाला स्वागत करण्यात आली व मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या. एबीएस न्यूज साठी यादव राऊत, समुद्रपूर, Wardha.